नमस्कार मित्रांनो, तर आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. भाऊचं काय आता जेवण झालं असं दुपारी का नाही? मी गेलतो केमला, ती जेवण ही केलं तिथंच पाहुण्याच्यात आणि त्यांनी दिलाय तुम्हाला डबा बांधून, भजी आवडते ते म्हणून.
कोणतं पाहुणा?
केमचे ते नाही का ते येत, ते मावशी येते ते बघा, ते आपलं खायला घेऊन तुम्हाला.
होय होय होय.
ते वडापाव हे आणला तेव्हा मध्ये.
ते आया पोळ्या आणायची म्हणजे पोळ्या आणायची.
ते काय त्यांनी आंबा दिल्या ते.
रात्री त्याला ये.
नाही दाड आहे ते जरा, ती म्हणले चांगला पिवळा कलर येईल. बिरबिर झालं जरा एक. बाबा त्यांनी एवढं आंबा दिल्या ते आईला आणि भाऊला न्या म्हणून. आणि मग अजून कोरवड्या पापड्या दिल्या त्या तळलेल्या.
आईला तिथे गेले.
मग ते थोडं द्या म्हणलं, ह्या चपात्या दिल्या ते.
लगा अरे.
हो का, कुरवड्या पापड्या दिल्या त्या तळलेल्या. संध्याकाळी काय जेवण करायचं टेन्शनच नाही आता. थांबा ताटात देतो खायला.
पोळ्या का चपाती?
चपाती इथे का भजी पण दिल्या ते मऊ इथे भजी बी. म्हणल्या आम्ही व्हिडिओ बघतो म्हणल्या, तुम्ही भाऊला भजी लई आवडते म्हणून भजी दिल्या ते. हो का, चपात्या बी किती दिल्या ते, 1 2 3 4 चपात्या दिल्या ते. लई चपाती तेवढ्या तर सरते तेव्हा 4 चपात्या बघा शेळ्याच राहते नाही.
कुठले आले ते? एक बी खायची नाही.
मग ह्यात भजी दिल्या ते तुम्हाला आवडते ते म्हणून मग भजी देऊ ह्यात खायला.
भजी नका आता.
काय एवढं दोन तीन.
संध्याकाळी.
हो का, ह्याच्यात बी दिले ते डब्यात अजून.
बघा.
हो का, ह्यात वांग्याचं का भाजी दिली आहे.
तू तिथंच जेवला काय?
मी जेवलो तिथं, मला जेवाय केलं तर. आणि
बायच्यातच का?
नाही, ते त्या आलेले मावशी तुम्हाला खायला घेऊन मध्ये. हो का मित्रांनो?
नारळी आणले.
हा हा हो का, ह्यांनी एवढा रस दिलाय डबाभर, ह्यात वांग्याची भाजी दिली एवढी मोठी, पुन्हा हो का ह्याच्यात भजी दिल्या ते मऊ मऊ भाऊला खायला. पुन्हा अजून म्हणलं तर हो का ह्याच्यात कुरवड्या पापड्या दिल्या त्या तळलेल्या, अजून एवढा आंब दिल्या ते, आणि हो का एवढ्या 4-5 चपात्या दिल्या ते. म्हणजे संध्याकाळचं करायचं ते आम्ही म्हणले व्हिडिओ बघतो आम्हाला. व्हिडिओ बघतो म्हणले आम्ही, तुमचं भाऊला भजी आवडतात म्हणल्या म्हणून दिलं. द्यायचा का रस चपाती खायला का?
हा. पिकलेलं आहे का?
ही एक बिल बिल झालाय जरा, पिको घालावं लागते म्हणजे ते जरा.
पिकते.
हा.
तसंच पिकते मोकळं.
रसले खायला गोड आहे, त्याच आंब्याचा रस आहे म्हणले. ताजा ताजा स्वयंपाक करून दिलाय, मला बी जेवायला लावलं. भजी मऊ आहेत बघा, लय मऊ आहेत भजी.
आई कुठं बाहेर गेली काय? थोडं शेण आणून सारवावं लागेल लवकर.
हम्म.
शेण आणून थोडं सारवावं लागेल म्हणलं.
काय नाही.
नव वाट.
काय नाही गेलं तर शेण.
ठेव काय टोपल्या आता द्यायचा का भजी तुम्हाला?
हम्म. काय घेतो?
काय मला नको, मी तिथं जेवून आलो टचून. मी तिथे दोन चपात्या रस गेलता मला खायला खाल्लं. भाऊ मग भजी मऊ आहेत आहे का नाही?
हम्म. आहे आपलंच कसं नाही बरं.
हे आता आंबा ह्याच्यात दडपून दडपून ठेवावं लागते कशात तरी, म्हणजे पिकते ना. हे ताट लागतंय की. हे ताटात ठेवू आहे ना?
हम्म.
हे ताटात ठेवतो म्हणलं झाकून.
हम्म.
ते म्हणले असं थोडं हे ठेवलं का नाही म्हणजे पिकते ना. ही एवढा बघा आंबोल आंबा तर केवढा आहे ते बघा की एक एक तांब्याने आंबा आहे एक एक. एवढा आंबा मोठं मोठं दिलं ते एकाच आंब्याचा रस होतोय ह्याच्यात. बघा इथे आंबा केवढा आहे. पिकलेला नाही तर म्हणले आपण एक दोन दिवसात ह्याला कलर येईल चांगलं पिकते ना. होत ह्याला उद्याच्याला.
तर हो का मित्रांनो, मला जेवण केलं आणि आईला आणि भाऊला ती म्हणले आम्ही तुमचा व्हिडिओ बघतो. मग त्यांनी लई दिवस झालं बोलवत होते जेवायला या जेवायला, का उन्हाळा गेला पण रस खायला काय जाणं नाही. मग त्यांनी आज बोलवलं, मग मी गेलतोच आज. मग त्यांनी हो आईला भाऊला चपात्या दिल्या, भजी दिली, रस दिला, वांग्याची भाजी दिली, परत कुरवड्या पापड्या दिल्या, एवढं आंबं दिलं तळलेलं. मग मी जेवण बिवण केलं, मग ते म्हणलं घेऊन जावं.
वेळ आता.
हा.
तिथं दिसत काय त्यांना?
कोणाला?
त्या बाळाला.
हा, दिसतं की, ते बघते ती पण आपण व्हिडिओ सोडल्यावर. पोटाला उकडल्या ते सारून काढायला म्हणलंय, पण आबाळ बी आलेले, पण कसं काय करावं काय माहिती, काढावं का काय करावं. पाणी द्यायचं का तुम्हाला? हाय.
हाय.
तर चालते म्हणा का आम्ही जेवण करतो म्हणा, तुम्ही बी करा म्हणा. आता दिलेला, आता पाहुण्या रावळ्याने जे दिलेलं आहे ते खाऊ खाऊ आता.
हा, करा साहेब जेवण.
पाहुण्या ते आता त्या पाहुण्याने जेवण दिलं संध्याकाळचं, त्यामुळे माझं टेन्शन गेलं, नाही तर संध्याकाळी करावं लागलं असतं. करायचं काय नाही, पण आता हे दिलेलं आहे नास, 4-5 चपात्या दिले ते, त्यातल्या काय मी एक खाईन, दोन खाईन मी, आईन भाऊ एक खात्याने, त्यातलीच एक चपाती, एक दीड चपाती शिल्लक राहीन. कसलं झालं ते भजी? चांगलं सांगितलं नाही त्यांना कसं झालं ते.
बदल लई मग व्हायचं.
हा.
पेढा खाल्ले मी.
लय मऊ आहे म्हणते ते भजी भाऊ. त्यांचा डबा द्यावा लागेल परत. ही पिशवी परत त्या एक येतो म्हणले ते एक दिवशी, मग पिशवी डबा तिथं अडकवून ठेवतो मी. नसलो फिसलो आली तरी त्यांना पिशवी डबा ही द्या, धुवून ठेवतो ह्या पिशवी जाऊ.
कुणाला?
ते आले परत येणार आहे ते म्हणले आम्ही बाहुला आईला बघायला. मग मी नसलो घरी आली तर मग ही पिशवी त्यांचा डबा ह्या पिशवीत ठेवतो. नसलं तर तेवढं ध्यान करून द्या. लय उकडायला लागले आता.
ती पिशवी कोणाची?
त्यांनीच दिलेली आहे. तर चालते, करा म्हणा जेवण भाऊ. आम्ही बी आता आणलेलं संध्याकाळचं जेवण जेवतो म्हणून. आता संध्याकाळी आता काही टेन्शन नाही. भाऊला दिल्यात गरम गरम मऊ भजी खायला, गरमच होतं.
खातोय खातोय, लई बी खात नाही, तीन नाही चार.
त्यांनी व्हिडिओ बघून मला जेवाय बोलवलं आणि दिलं, त्याच्यामुळं मला अभिमान वाटला त्यांचा. तर चालतंय मित्रांनो, आमचं आता संध्याकाळचं स्वयंपाकाचं टेन्शन गेलं आणि एवढं त्यांनी एवढं मला गरम गरम सगळं जेवण केलं आणि मला जेवून डबा बांधून दिला, म्हणजे खरंच त्या माणसाचं खूप अभिमान वाटला मला त्यांचा. तर असू द्या, तुमची अशीच प्रेमळ साथ राहू द्या योगेश भाऊवर. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चालते, भेटतो म्हणावं आता पुढं. जेवा म्हणावं तुम्ही, करा चहा पाणी.
जेवा जेवा, मी खातो भज.
चालते मित्रांनो, आई गेली बाहेर.
कोणाला
तुम्ही म्हणसाल आई कसं काय दिसली नाही, पण आई जाते काठीवर चालते हळूहळू, बसती बाहेर जाऊन तिकडे. बाया आता म्हाताऱ्या बाया असतात त्या. मी इथं बघितली पण काही नव्हतीच.
व्यायाम करते जरा काठीवर.
तिला इथं काठीवर चालाय, पण भावाला कसलं चालायत नाही, त्याच्यामुळे ती चालू शकते जरा. तर चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त राहा. अशीच तुमची प्रेमळ साथ आपुलकी राहू द्या. तुमच्यामुळे, तुमची साथ आहे म्हणून सध्या बरं आहे, बरं चाललंय. असून तुमची अशीच प्रेमळ साथ राहू द्या ह्या दुबळ्या भावावर. तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या. बाय. आपलाच योगेश भाऊ, एकटा जीव सदाशिव. धन्यवाद.